राम राम शेतकरी बंधूंनो, मी karhale DR आणि आपलं karhale999 चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी बंधूंनो, 17 सप्टेंबर आणि आपल्याकडे परत एकदा या पावसाला बहुतांश ठिकाणी फार जोरदार तर मुसळधार प्रमाणामध्ये हा पाऊस होणार आहे. परंतु आता पावसापेक्षा हा पाऊस नक्की उघडणार केव्हा, थांबणार केव्हा, चांगलं सूर्यप्रकाश आणि निरभ्र आकाश केव्हा होणार आहे या संदर्भामध्ये शेतकऱ्यांना जास्त माहिती हवी आहे. त्या अनुषंगाने मी तुम्हाला या आजच्या संदेशमध्ये तुम्हाला सांगणार आहे की पाऊस नेमका केव्हा उघडणार आहे. हा परतीचा पाऊस आपल्याकडे फारच नुकसानदायक बऱ्याचशा ठिकाणी घडलेला आहे. आपण ते वस्तुस्थितीमध्ये बघितलं सुद्धा आहे. काही ठिकाणी तर शेतातली माती सुद्धा राहिलेली नाही अशा पद्धतीचा हा पाऊस झालेला आहे. परंतु हा पाऊस परत एकदा उद्या विशेष म्हणजे परभणी जिल्ह्यामध्ये पुर्णा आणि वसमत, गंगाखेड या परिसरामध्ये मुसळधार होणार आहे. तेव्हा सुमित कोत्तावर भाऊ हा संदेश तुमच्यासाठी स्पेशल राहणार आहे. तसंच आज 17 तारीख आहे. आज सायंकाळी आपल्याकडे परभणी जिल्ह्यामध्ये पालम असेल, पुर्णा असेल, गंगाखेड असेल या ठिकाणी जोरदार पाऊस होईल. तर उद्या सुद्धा मुसळधार पावसाची शक्यता याच भागामध्ये राहणार आहे. तसंच आज हिंगोली जिल्ह्यामध्ये सुद्धा औंढा, सेनगाव, कळमनुरी, पुसद या भागामध्ये हा पाऊस रात्री 10च्या नंतर पडणार आहे. तसंच परभणी जिल्ह्यामध्ये परभणी तालुका असेल, तिथं पेडगाव असेल किंवा झरी, बोरी, जिंतूर हा जो परिसर आहे या परिसरामध्ये रात्री 11 वाजेच्या नंतर आज सायंकाळी मुसळधार पाऊस होणार आहे. तेव्हा जालना जिल्हा जे आहे, जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा आज सायंकाळी रामनगर, जालना जिल्हा, सिल्लोड, भोकरदन, त्यानंतर अंबड या परिसरामध्ये हा मुसळधार पाऊस होईल. तसंच परतूर या भागामध्ये सुद्धा फार जोरदार असा हा पाऊस राहणार आहे. 18 तारखेला सुद्धा आपल्याकडे रात्री हा पाऊस नांदेड, लातूर, हिंगोली, परभणी या जिल्ह्यामध्ये होऊन तसंच बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा फार भयावह परिस्थिती अगोदरच निर्माण झालेली आहे. त्यातल्या त्यात बीड जिल्ह्यामध्ये परत एकदा 18 तारखेला रात्री जसं बीड असेल, गेवराई असेल, माजलगाव असेल या भागामध्ये हा पाऊस होईल. तसंच बार्शी, धाराशिव, केज या भागामध्ये सुद्धा 18 आणि 19 तारखेला हा पाऊस राहणार आहे.
मागेही संदेशमध्ये तुम्हाला सांगितलं होतं 17 आणि 18 तारखेला आपल्याकडे मुसळधार या पावसाची शक्यता आहे. त्याच अनुषंगाने आज 17 उद्या 18 याप्रमाणे या 2 दिवसामध्ये आपल्या राज्यामध्ये फार जोरदार पाऊस राहील. तसंच सोलापूर पंढरपूरचा जो काही परिसर आहे यामध्ये सुद्धा 19 तारखेला सोलापूरला एक सर्वात जास्त पावसाची तीव्रता राहणार आहे. तसाच समोरचा जो काही पश्चिम महाराष्ट्राचा भाग आहे, पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुद्धा हा पाऊस जोर धरून राहणार आहे. नाशिक आहे, मालेगाव आहे, या ठिकाणी सुद्धा हा पाऊस अशाच पद्धतीचा पडेल. परंतु आता खानदेश विभागामध्ये मात्र या पावसानं थोडंसं विश्रांती घेत फार अल्प प्रमाणामध्ये काही भागामध्ये हा पाऊस राहील. तसंच विदर्भाचा जो काही भाग आहे, विदर्भामध्ये बुलढाणा आणि मलकापूर या परिसरामध्ये हा मुसळधार पाऊस उद्या रात्री जवळपास 11 वाजेच्या नंतर हा मुसळधार पाऊस चालू होणार आहे. तेव्हा शेतकरी बंधूंनो, हा पाऊस तर कधी इकडे तिकडे तर पडतच राहणार आहे. जसं की विदर्भाचा पूर्व भाग असेल, मराठवाडा असेल, महाराष्ट्राचा सर्वदूर असा हा पाऊस कमी अधिक प्रमाणामध्ये तर काही ठिकाणी नुकसानदायक अशा पद्धतीने पडला आणि पडणार सुद्धा आहे. परंतु या पावसाला अक्षरशः चांगली विश्रांती जी आहे, जी पाहिजे ती उद्याच्या येणाऱ्या 21 तारखेपासून आपल्या राज्यामध्ये या पावसाचा जोर ओसरणार आहे व परत एकदा निरभ्र आकाश आणि सूर्यप्रकाश ज्याची की आपल्या सर्वांनाच आतुरतेने वाट पाहत आहेत असं वातावरण उद्याच्या 21 तारखेपासून आपल्याकडे निर्माण होईल व हे जवळपास 25 तारखेपर्यंत आपल्याकडे म्हणजे 21 ते 25च्या दरम्यान आपल्याकडे निरभ्र आकाश आणि सूर्यप्रकाश राहणार आहे. काही भागामध्ये हा त्या पिरियडमध्ये सुद्धा हा पाऊस राहील, परंतु हा पाऊस येणाऱ्या उद्याच्या पुढील महिन्याच्या 10 तारखेपर्यंत आपल्याकडे असंच कमी अधिक प्रमाणामध्ये राहील. परंतु या पावसाचा जो काही जोर आहे तो जोर उद्याच्या येणाऱ्या 21 तारखेपासून हा कमी होणार आहे. तेव्हा हा संदेश आपल्यासाठी तर म्हणजे योग्यच ठरणार आहे, परंतु उद्याच्या 19-20 तारखेपर्यंतही हा पाऊस राहील. पण सर्वात जास्त तीव्रता आज रात्री 10च्या नंतर या पावसाला सुरुवात होणार आहे. हा पाऊस कुठे कुठे पडणार हे मी तुम्हाला या संदेशाद्वारे तर सांगितलेलं आहे. तेव्हा शेतकरी बंधूंनो, आपण तर पाहतात, परंतु इतर शेतकऱ्यांपर्यंत हा संदेश आपण पोहोचवला तरी ते माझ्यासाठी फार महत्त्वाचा राहील. तेव्हा शेतकरी बंधूंनो, मी आपली यावेळेस रजा घेतो, कारण पाऊस अति झालेला आहे, बहुतांश ठिकाणी फार नुकसान झालेलं आहे. आता पाऊस नको, पण हा पाऊस उघडणार आहे उद्याच्या 21 तारखेच्या नंतर. तोपर्यंत मी आपली रजा घेतो. धन्यवाद.